चला तर मैत्रिणींनो, आज आपण आमच्या कोल्हापूर भागचे झणझणीत पोहे बघणार आहे. तर त्यासाठी मी पोहे स्वच्छ निवडून धुवून व्यवस्थित पाणी नितळून घेतलेलं आहे. कढईमध्ये 2-2.5 पळी तेल घातलेलं आहे. इथं मी पावशेर पोहे बनवत आहे. तर तेल कडल्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तेलात फुलून आली की त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता, हिरवी मिरची घालायची आहे. या ठिकाणी जर तुम्हाला शेंगदाणे हवे असतील तर आधी शेंगदाणे तळून घ्यायचे आणि त्यानंतर शेंगदाणे काढून घ्यायचे आणि मग मोहरी घालायची, किंवा वरून जरी तळून तुम्ही शेंगदाणे घातला तरीसुद्धा चालेल. आणि पोह्याला कांदा मात्र भरपूर असा घालायचा. आता तो तुम्ही लांबडा चिरून घालू शकता किंवा ह्या पद्धतीने सुद्धा घालू शकता. आणि पोहे किती व्यवस्थित असे सुट्टे सुट्टे आपले भिजलेले आहेत. चवीनुसार मी पोह्यामध्ये मीठ आणि साखर घालायची, साखर मात्र घालायचीच, त्यामुळे खूप चांगली टेस्ट येते. कांदा चांगला भाजल्यानंतर मी हळद घातलेले आहे, 1-1.5 चमचा हळद घातलेले आहे. त्यानंतर ते पोहे त्यामध्ये ॲड केलेले आहेत. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि झालं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम गॅस बारीक ठेवायचा आणि व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं. गडबड करायची नाही, गॅस लगेच बंद करायचा नाही, व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर असे आपले पोहे तयार झालेले आहेत, सर्वांनी खायला यायचे आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आमच्या भागाला तर याच पद्धतीने पोहे बनवतात. वरून शेर आणि लिंबूची फोड तेवढी घ्यायची खायला, म्हणजे एकच नंबर पोहे लागतात.